पुढच्या गवळणीमध्ये एकदा गवळण वाचून घेऊया. धरिला पालव न सोडी माझा येणे, काही करिता या नंदाची या कान्हे, एकली न येते मी ऐसे काय जाणे, कोठे भरले या अवघड राणे रे. या गवळणीचा आशय असा आहे, भगवंताच्या कृपारूपी कार्यक्षेत्रामध्ये आलेली ही गोपिका, आता हिची इच्छा भगवंताशी एकरस होण्याची नाहीये तशी, तरी भगवंताच्या त्या कृपारूपी कार्यक्षेत्रामध्ये ती आली आणि भगवंताने तिची इच्छा नसतानाही तिला कसं एकरूप करून घेतलं, हा गोड भाव या गवळणीमध्ये आहे. सकाळी गुरुवर्य गेठे महाराजांनी सांगितलं आपल्या सत्रामध्ये की या ठिकाणी येणाऱ्या ज्या गोपी आहेत, कोणी सुना कोणी लेकी कोणी एका स्वतंता, अवघी याची जगनिंद झाली धिंद सारखी. अशा मला असं वाटतं की ही सून टाईपमधली सून दर्जाची ही गोपिका असावी. ती असं म्हणते, धरिला पालव न सोडी माझा येणे येणे, माझा पालव धरिला न सोडी, याने माझा पदर धरला, पदर याचा अर्थ परत आवरण सोडला. काही करिता या नंदाचे काने, हा नंदाचा जो काना आहे तो काय काही केल्या माझा पदर सोडीना. एकली न येते मी ऐसे काय जाणे, जर मला माहिती असतं की या रानामध्ये, या कृपेच्या रानामध्ये यम एव एष वृणुते तेन लभ्यः, अशा रानामध्ये मी आलेच नसते. कोठे भरले या अवघड राणे रे, कसं या अवघड कठीण रानामध्ये का मी प्रवेश केला असेल. सोडी पालव जाऊ दे रे मज हरी, हरी माझा जो पदर पकडलास तू सोडून दे. वेळ लागल्या रे कोपतील घरी, जर वेळ लागला तर घरामध्ये असलेले जे आहेत ते रागवतील, राग धरतील घरामधले सगळे जे आहेत ते. सासू दारुण सासरा आहे भारी, कल्पनेची सासू इचा भलुताची जाचू, अशी जी कल्पना आहे ती दारुण आहे, भयंकर आहे, निष्ठुर आहे. सासरा आहे भारी, क्रोधरूपी सासरा आहे. तुझं मज सांगता नाही उरी रे, आणि तू आणि मी या रानामध्ये भेटलो होतो असं जर त्यांना कळालं तर आपली धडगत होणार नाही. श्रीकृष्ण भगवंत म्हटले, आता तू आलीस ना, आता तुझं काही एक चालणार नाही, आता तुझं माझ्याशी ऐक्य पावण्यासाठी जे काही काही कारण सांगशील तू, ते कुठल्याही कारण मी शिल्लक ठेवणार नाही.
लोहचुंबकाच्या कार्यक्षेत्रामध्ये लोहाचे कण आलेत की मग त्या कणांची इच्छा जरी नसली तरी त्यांना त्या लोहकणाला चिटकावं लागतं, लोहचुंबकाला चिटकावं लागतं. भारताच्या पूर्व दिशेला जे ओडिसा राज्य आहे आणि त्या ओडिसा राज्यामध्ये एक सूर्य मंदिर आहे, खूप सुंदर आहे. त्या सूर्य मंदिराचा खूप दिव्य असा इतिहास आहे. त्या मंदिराच्या कळसामध्ये खूप मोठं असं एक लोहचुंबक त्या काळातल्या त्या कारागिरांनी लावलेलं होतं. बंगालचा उपसागर तिथून जवळच आहे, अगदी समुद्राच्या तीरावरच ते मंदिर आहे. आणि भारतामधून हे जे परदेशी लोक आलेले होते, भारतातील संपत्ती लुटून जेव्हा ते आपल्या जहाजामध्ये घेऊन निघायचे तेव्हा या कक्षेमध्ये, या मंदिराच्या कक्षेमध्ये आणि त्या लोहचुंबकाच्या कक्षेमध्ये ते जहाज आलेत की ते जहाज पुढे जायचेच नाहीत, तिथंच ते थांबून राहायचे. एका इंग्रज अधिकाऱ्याला ते कळालं, त्याने त्या मंदिराचा कळश तोडला, त्यामध्ये असलेले ते लोहचुंबक तो त्या देशामध्ये घेऊन गेला. आणि आज आपण जर गेलो तर हजारो वर्षापूर्वीचं ते मंदिर मोडकळीस आलेलं आहे, परंतु आजही ते त्याचं सौंदर्य अबाधित ठेवलं आहे. तसं श्रीकृष्ण भगवंत असं म्हणतात की माझ्या कृपारूपी वलयामध्ये तुम्ही आलात ना, मग तुमची इच्छा जरी नसली तरी तुम्हाला नाही सोडणार मी. तोच भाव आहे आता. सखिया वेशिया होत्या मज पाशी, जेव्हा मी आले ना एकटी आले नाही. सखिया मैत्रिणी, वेशिया म्हणजे प्राणप्रिया. पहिल्या सत्रामध्ये आपण बोललात की प्राणाहून प्रिय असलेल्या त्या वेशिया, अर्थात सखी असाच अर्थ त्याचा होतो. होत्या मजपाशी. श्रीकृष्ण भगवंत तो अगं वेडे, जेव्हा तू येते ना तेव्हा मला अशी इच्छा असते तू होळा घेऊन येऊच नाही, तू एकटीच यावं. पण जेव्हाही तू येते ना तू होळा घेऊन येतेस. मला असं वाटतं की तू एक चित्ताने माझ्याकडे यावं, परंतु अनेक वृत्त्यांचा बाजार घेऊन तू माझ्याकडे येतेस. तो पिराचा उरूच भरलेला असतो. माझी अशी इच्छा आहे तू एकटीनच यावं. पण अंधाराची सवय लागलेल्या माणसाला एकाएकी प्रकाश सहन होत नाही. दुःखिया दुःखची जी वार, बऱ्याच वेळेस असं होतं की आपण जे भोगलेलं असतं आणि त्याच्यानंतर एक जी दिव्य अवस्था प्राप्त करून घ्यायची असते त्याचा अनुभव नसतो, म्हणून मागलची अवस्था सोडावीशी वाटत नाही. परंतु असं जरी असलं तरी उच्च महापुरुषाच्या संगतीमध्ये राहायलाच पाहिजे, जायलाच पाहिजे.
तुझ फावले रे फाकता तयाशी. त्या वृत्त्या त्या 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 गोपिका ज्या आहेत त्यांच्यामध्ये, माझ्या मैत्रिणीमध्ये आणि माझ्यामध्ये थोडंसं अंतर पडलं आणि अंतर पडल्यानंतर होते अंतर तै सापडते कैसी. थोडंसं अंतर आलं आणि एकाएकी तू माझ्यावर झडप घातलीस. काय म्हणायचं याला? एक वृत्ती निघून गेली, दुसरी वृत्ती निर्माण झाली नाही, मध्ये राहिलेला जो संधिकाल आहे त्या संधिकालामध्ये तू मला पकडलंस. त्या वृत्तीच्या संधिकालामध्ये ज्या वृत्त्या वेगवेगळ्या होत्या त्या वृत्तीच्या आतमध्ये राहिलेली जी मोकळी जागा होती त्या वृत्ती संधिकालामध्ये तू मला पकडलास. एकाएकी अंगी जडलास रे. आणि एकाएकी अकस्मात एकदम माझ्या अंगाशी जडला, अर्थात माझ्या अंगाला बेलगलास, मला एकरूप करून टाकलं. माझी कशी अवस्था झाली? ऐसी भागली हे करिता उत्तर, शक्ती मावळल्या असुडिता कर. माझा हात धरल्यानंतर मी हात झटकवण्याचा प्रयत्न केला, मी प्रतिकार केला, मी नको नको म्हटलं. मी त्याच्यापासून दूर जाण्यासाठी माझी शक्ती हे खर्च केली, पण माझी शक्ती मावळली. स्वामी तुकयाचा भोगिया चतुर. तुकाराम महाराज म्हणतात की माझा स्वामी जो आहे तो भोग भोगण्यामध्ये चतुर आहे, तो द्वैत शिल्लक राहूच देत नाही, असा तो चतुर आहे. भोग भोगी त्याचा राखे लोकाचार हो. आणि ज्याचा भोग भोगतो ना त्याला जगामध्ये वंदनीय करून टाकतो. देवासाठी झाले ब्रह्मांड सोयरे, अशी त्याची अवस्था करून टाकतो.